नमस्कार मित्रांनो, अबोली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे आता केससाठी अबोली निघालेली असतानाच ती गणपती बाप्पाचं दर्शन घेते आणि आज या केस संदर्भात जे काही होणार आहे ते सगळं काही व्यवस्थित होऊ दे असे आता ती गणपती बाप्पाला म्हणत असतानाच पाठीमागनं अंकुश सर येतात. मग लगेच अंकुश सरही आता गणपती बाप्पाचं दर्शन घेतात आणि अबोलीकडे बघू लागतात. अबोली मात्र खूपच टेन्शनमध्ये असते. तेव्हा अंकुश सर विचारू लागतात, अबोली काय झालंय? अगं तुला केसचं टेन्शन नाही दिसत, काहीतरी दुसरंच झालंय, काय कसला विचार करते अबोली? असे आता अंकुश सर अबोलीला विचारू लागतात. तेव्हा अबोली म्हणू लागते, सर बघा ना, आता राघव आणि क्रिशचा आज डिवोर्स होणार आहे, त्यामुळे मला खरंच खूप वाईट वाटतंय. दोघांनीही एकमेकांवरती खूप प्रेम केलं पण एकमेकांना समजून घेता नाही आलं त्या दोघांना, त्यामुळे आज हा दिवस बघायला मिळतोय. तेव्हा लगेच आता इथे अंकुश सर म्हणू लागतात, अबोली हे बघ, हे जे काही घडलं ना त्यात क्रिशची काही चूक नाही आहे, त्याचं खरंच राघूवरती खूप प्रेम होतं, पण आपलंच माणूस इथे चुकीच्या मार्गाला जात होतं आणि त्या माणसाला आपण थांबवायला पाहिजे, कारण अजूनही राघू जे काही वागते ना ते चुकीचं आहे. त्या स्वराजवरती प्रेम करूनच तिने चूक केली, तो गुन्हेगार आहे. तेव्हा लगेच अबोली म्हणते, एक मिनिट सर थांबा तुम्ही, अहो तुम्ही व्यक्तिगत विषय व्यावसायिक विषयाकडे का नेताय सर? आपला विषय काय चालू होता आणि तुम्ही केस संदर्भात का बोलताय? हे बघा, मला केस संदर्भात जे काही सिद्ध करायचं आहे ते मी कोर्टात सांगणार आहे, त्यामुळे प्लीज सर मला आता या विषयावरती काही चर्चा नको आहे. तेव्हा लगेच आता अंकुश सर म्हणू लागतात, ठीक आहे अबोली, तुला जे वाटतंय ना ते तू कोर्टात सिद्ध कर, पण मी गणपती बाप्पाकडे नक्की प्रार्थना करतो, हे गणपती बाप्पा माझ्या अबोलीने तुझ्याकडे जे काही मागितले ना ते सगळं काही पूर्ण होऊ दे, मला माहिती ती ही केस नक्की जिंकणार आणि तिने जे काही तुझ्याकडे मागितलं असेल ना ते सगळं काही तू पूर्ण कर, असे आता अंकुश सर इथे गणपती बाप्पाकडे प्रार्थना करू लागतात. त्याच वेळेस आता अंकुश सर निघालेले असतानाच आता अबोलीला एक मेसेज येतो. तेव्हा अबोली लगेच अंकुश सरांना आवाज देते आणि थांबवते आणि म्हणू लागते, अंकुश सर हे बघा ना, मला अननोन नंबरवरनं एक कॉल आला आहे, थांबा सर. तेव्हा अंकुश सर थांबतात आणि बघू लागतात काय मेसेज आहे. त्याच वेळेस आता लगेच अबोली मेसेज वाचू लागते. त्यावर लिहिलेलं असतं की स्वराज मास्कमॅन नाही आहे, तो निर्दोष आहे. आता मात्र लगेच इथे अबोली अंकुश सरांना म्हणू लागते, अंकुश सर मी म्हटले होते ना स्वराज मास्कमॅन नाही आहे, तो निर्दोष आहे, कोणीतरी मुद्दामहून त्याला अडकवण्यासाठी हे सगळं करतंय. त्याच वेळेस अंकुश सर म्हणू लागतात, अबोली आता तू व्यक्तिगत विषयाकडे नजर अंदाज करून व्यावसायिक विषयाकडे जाते अबोली हे चुकीचं करते तू. तेव्हा लगेच अबोली म्हणू लागते, ठीक आहे सर, मी आता काहीच म्हणत नाही, मला जे काही सिद्ध करायचं आहे ना ते आता मी कोर्टातच सिद्ध करणार, असे म्हणून आता अंकुश सर तिथनं निघालेले असतात. त्याच वेळेस इकडे अबोली मात्र टेन्शनमध्ये असते, कोणी हा मेसेज केला असेल. त्यावर आता अबोली फोन लावून बघते, पण मात्र तो फोन बंद येत असतो. आता तिला टेन्शन आलेलं असतं, नेमकं हे सगळं काय चालू आहे. तेवढ्यात आता इकडे पोलीस स्टेशनमधनं आता शिवानी आणि स्वराज या दोघांनाही कोर्टात घेऊन जाण्यात आलेलं असतं. आता लगेच कॉन्स्टेबल मॅडम आता शिवांगीला घेऊन निघालेले असताना शिवांगी आता अंकुश सरांना म्हणू लागते, अंकुश सर मी काही नाही केलं, खरंच मला कुठेही घेऊन जाऊ नका, मी खरंच काही नाही केलं हो. आणि हा स्वराज काल जे काही बोलला ना ते अगदी खोटं आहे, हा मास्कमॅन नाही आहे आणि मी वाघ नाही आहे, याने मला कबुली दिली, माझ्याजवळ खरं खरं बोलला आहे तो. तिथनं आल्यानंतर तो म्हणाला की मी हे सगळं माराच्या भीतीने बोललो आहे खरंच, आणि तो कोर्टात हे नाही सांगणार, सगळं काही चुकीचं सांगणार आहे. तेव्हा लगेच आता इथे दीपशिका म्हणू लागते, ए गप्पा बाईस, आता तुझी बडबड ऐकायला नाही आलो आम्ही, लगेच कोर्टात निघायचा असे म्हणून आता लगेच कॉन्स्टेबल मॅडमला इथे दीपशिका शिवांगीला घेऊन जाण्यास सांगते. त्याच वेळेस आता लगेच इथे दीपशिका अंकुश सरांना विचारू लागते, अंकुश सर आज क्रिश नाही आला? तेव्हा लगेच अंकुश सर म्हणू लागतात, नाही आज राघू आणि त्याचा डिवॉर्सची केस होती ना, त्यामुळे तो तिकडे गेलाय, तिथनंच तो कोर्टात येणार आहे. तेव्हा दीपशिका म्हणू लागते, हो का, मग चला. त्याच वेळेस आता अंकुश सर म्हणू लागतात, या स्वराजने गुन्हा कबूल केलाय, त्यामुळे केसचा निकाल लागायला जास्त वेळ लागेल असं वाटत नाही, चला निघूया असे म्हणून आता लगेच शिवांगी आणि स्वराजला घेऊन इथे अंकुश सर आता कोर्टात निघालेले असतात. तर इथे कोर्टाच्या बाहेर अबोली मात्र अंकुश सरांची वाट बघत असते, कारण तिला थोडा वेळ स्वराजबरोबर बोलायचं असतं. पण अजून कसे हे अंकुश सर आले नाही, किती उशीर झाला याचा ती विचार करत असते आणि तिथेच बाहेर वाट बघत असते. त्याच वेळेस इकडे राघू आणि क्रिश आता दोघेही बाहेर आलेले असतात. आता त्यांचा डिवोर्स झालेला असतो. तेव्हा लगेच राघू आता क्रिशला म्हणू लागते, क्रिश बरं झालं एकदाचं मोकळं झालं की नाही, झाला आपला डिवोर्स, आता तू मनवाशी लग्न करू शकतो. तेव्हा लगेच क्रिश म्हणू लागतो, हे बघ राघू, आजपर्यंतही तू चुकीचाच विचार करत आली, आज आपला डिवोर्स झालाय, पण मी माझ्या मनातलं सत्य सांगतो, मला मनवा आवडत नाही, आमच्या दोघांमध्ये असं काहीही नाही, माझं खरंच तुझ्यावरतीच प्रेम होतं आणि तुझ्यावरतीच प्रेम आहे, पण तुझ्या हे सगळे मनाचे खेळ होते ना, त्यामुळे हे सगळं घडलंय, पण जाऊ दे, आता बोलण्यात काहीच अर्थ नाही आहे. तेवढ्यात लगेच आता इथे राघू म्हणू लागते, अरे क्रिश मी बरोबर बोलते, मनवा खरंच खूप चांगली मुलगी. आता तेवढ्यात इथे राघूला लगेच चक्कर आलेली असते. त्याच वेळेस आता क्रिश तिला तिकडे खाली बसवतो आणि मग लागतो, राघू थांब मी तुला पाणी देतो असे म्हणून तिला पाण्याची बॉटल देतो आणि आता त्याच्या खिशात चॉकलेट असतं, ते चॉकलेटही चघळण्यासाठी देतो. तेव्हा आता तो राघूला विचारू लागतो, राघू आता कसं वाटतंय, तुला बरं वाटतंय ना? त्याच वेळेस राघू म्हणू लागते, हो जरा गरगरल्यासारखं झालं होतं पण आराम बरं वाटतंय. तेव्हा लगेच आता इथे क्रिश म्हणू लागतो, हे बघ राघू, तुझ्या मनात जे काही आहे ना ते खरंच खूप चुकीचं आहे, माझ्या आणि मनवामध्ये असं काही नाही, माझं फक्त तुझ्यावरती प्रेम होतं.
तुला हे जे काही संशय होते ना ते सगळे तुझ्या मनाचे खेळ होते, पण जाऊ दे, आता तर आपला डिवोर्स पण झालाय की नाही, पण अजूनही तू मला मित्र मानते ना, मग मित्राच्या नात्याने मी राघू तुला जे सांगतोय ना ते नीट ऐक. तो स्वराज चांगला मुलगा नाही आहे, त्याच्या पासनं तू दूर राहा. तेव्हा लगेच राघूला राग येतो. त्याच वेळेस राघू म्हणू लागते, हे सगळं तुम्ही लोक मिळून करताय ना, माझ्या स्वराजला अडकवण्यासाठी करताय ना, पण स्वराजचं माझ्यावरती खूप प्रेम आहे, माझ्यासारखी तो काहीही करू शकतो, माझ्यासाठी प्रेमात वेडा झालाय तो आणि मला जे हवंय ना तो ते आणून देऊ शकतो. आणि त्यातल्या त्यात मुळात म्हणजे तो खूप श्रीमंत आहे बरं का, एवढं नीट लक्षात येतं ना. तेव्हा लगेच राघू हे सगळं बोलत असतानाच क्रिश म्हणू लागतो, अगं राघू पण समजून घे ना, आम्ही नाही अडकवत स्वराजला या सगळ्यात. तेव्हा राघू म्हणू लागते, नाही मला माहिती तुम्ही सगळे मिळून हा सगळा डाव करतायत आणि माझ्या स्वराजला माझ्यापासून दूर करण्यासाठी त्याला या सगळ्या प्रकरणात अडकवतायत. तेव्हा लगेच आता इथे क्रिश म्हणू लागतो, हे बघ राघू नीट ऐकून घे, आम्ही सगळे यात त्याला काही अडकवत नाही आहे, तोच मास्कमॅन आहे आणि त्यानेच हे सगळे खून केलेत राघू. तेव्हा लगेच राघू म्हणू लागते, हे बघ क्रिश ते सगळं जाऊ दे, तुझं माझ्यावरती खरंच प्रेम होतं ना, खूप प्रेम केलं ना, अजूनही प्रेम आहे तुझं माझ्यावरती, मग माझ्यासाठी एक मदत करशील माझी? तेव्हा लगेच आता क्रिश म्हणू लागतो, कसली मदत, कशासाठी हवी मदत? त्याच वेळेस आता लगेच राघू म्हणू लागते, मला ना स्वराजला थोडं वेळ बोलायचं आहे, त्याला भेटायचं आहे, तेवढं 5 मिनटं मला त्याला भेटू देशील का प्लीज प्लीज क्रिश माझं ऐक ना. तेव्हा क्रिश म्हणू लागतो, हे बघ राघू हे शक्य नाही आहे, तो गुन्हेगार आहे आणि तू त्याला भेटू शकत नाही. त्याच वेळेस राघू म्हणू लागते, प्लीज क्रिश आजपर्यंत तू माझी कुठलीही गोष्ट पूर्ण केली नाही, माझं कुठलंही इच्छा अपेक्षा तू पूर्ण केल्या नाही, पण आज तुझ्यावरती वेळ आली, तुझं जर खरंच प्रेम असेल तर तुला माझी मदत करावीच लागेल, प्लीज मला स्वराजला 5 मिनटे भेटायचे, तेवढं माझं काम होऊ दे ना, प्लीज मला मदत कर ना. आता मात्र क्रिश इथे राघूकडे बघू लागतो. त्याच वेळेस इकडे अंकुश सर शिवांगी आणि स्वराजला घेऊन कोर्टाच्या बाहेर आलेले असतात. तेव्हा लगेच आता अबोली इथे शिवांगीला म्हणू लागते, शिवांगी तू इथेच उभी राहा, मी आलेच. आता लगेच अबोली पटकन इकडे स्वराजकडे येते. स्वराज गाडीत बसलेला असतो. तेव्हा लगेच अबोली स्वराजला म्हणू लागते, स्वराज का तू कोर्टात खोटं सांगणार आहे? शिवांगीने मला सगळं काही सांगितलंय, तू काल घाबरून गुन्हा कबूल केला ना, तू मास्कमॅन नाही आहे ना, मग का खोटं बोलला, हे सगळं का केलं स्वराज, सांग ना मला, मला माहिती तू हे सगळे खून केलेलेच नाही आहे स्वराज, सांग पटकन का असं वागलाय. आता स्वराज काही बोलणार तेच लगेच दीपशिका येते आणि मला ते अबोली तू त्याची वकील नाही आहे, तू त्याच्याबरोबर असं बोलू शकत नाही आहे, लगेच निघायचं, तुला त्याच्याबरोबर बोलता येणार नाही. तेव्हा अबोली म्हणू लागते, हे बघा दीपशिका मॅडम माझं ऐकून घ्या, मला फक्त 5 मिनटं त्याच्याशी बोलायचं आहे, त्याला काहीतरी विचारायचं आहे, प्लीज माझं ऐकून घ्या. तेव्हा लगेच दीपशिका म्हणू लागते, जमणार नाही म्हणजे नाही, तू त्याची वकील नाही आहे, त्यामुळे जे काही बोलायचं आहे ना ते कोर्टात बोलायचं आहे, इथे बोलता येणार नाही आहे, हे नियमाच्या विरोधात जाते. तेवढ्यात लगेच पाठीमागनं अंकुश सर येतात. तेव्हा लगेच आता अंकुश सर म्हणू लागतात, हे बघ अबोली सगळ्यांसाठी नियम सारखेच असतात. तेव्हा अबोली म्हणू लागते, अंकुश सर माझं ऐका, तुम्ही काहीतरी चूक करताय, स्वराज मास्कमॅन नाही आहे, हे सगळं चुकीचं होतंय.
तेव्हा लगेच आता अंकुश सर म्हणू लागतात, हे बघ अबोली, तू वकील आहे, तू जज नाही आहे, त्यामुळे तुला जे काही सिद्ध करायचं आहे, जे काही बोलायचं आहे ना ते तू कोर्टात बोल आणि तिथे निर्णय घेऊया आपण. इथे तुला स्वराजबरोबर काही बोलता येणार नाही म्हणजे नाही. आता मात्र लगेच इथे दीपशिका म्हणू लागते, अबोली मॅडम समजलं असेल तर चला तुम्ही. त्याच वेळेस आता इथे अंकुश सर म्हणू लागतात, हो अबोली, नाही भेटता येणार, नियम सगळ्यांसाठी सारखे असतात, चल बरं. आता अबोली लगेच इकडे शिवांगीकडे येते. त्याच वेळेस आता इथे राघू आता क्रिशला म्हणत असते, क्रिश प्लीज माझ्यासाठी एवढं करणार आहे, तुझं खरंच माझ्यावरती प्रेम होतं ना, का फक्त म्हणतो तू तसं होतं ना माझ्यावरती प्रेम, मग प्लीज माझ्यासाठी एवढं कर ना. आता इथे राघूने बरोबर क्रिशला आपल्या जाळ्यात अडकवलेलं असतं. तेव्हा क्रिश आता इकडे अंकुश सरांकडे येतो आणि अंकुश सरांना म्हणू लागतो, अंकुश सर मी थांबतो इथे, तुम्ही जाऊ शकता आतमध्ये, काही फॉर्मॅलिटीज पूर्ण करायच्या असल्या तर जाऊ शकता, तुम्ही जा पुढे, मी थांबतो इथे. आता लगेच ते अंकुश सर क्रिशला म्हणू लागतात, काय झालं तुझ्या केसचं, काय झालं, गेला होता का तू? तेव्हा लगेच क्रिश म्हणू लागतो, हो झालाय डिवोर्स, आता काम झालं इथे. तेव्हा लगेच आता अंकुश सर इथे क्रिशच्या खांद्यावरती हात ठेवतात आणि म्हणू लागतात, जे काही घडलंय ना क्रिश, त्यात तुझी काहीच चूक नव्हती, खरं तर या सगळ्यात आमची राघू चुकली. तेवढ्यात आता तिकडनं झाडाच्या आड लपून इथे राघू हे सगळं काही बोलणं ऐकत असते, कारण आता काही करून तिला इथे स्वराजला भेटायचं असतं. तेवढ्यात आता लगेच तिथे समोरच दीपशिका आता फोनवरती बोलत असते. त्याच वेळेस इकडे अबोली आता शिवांगीला म्हणू लागते, हे बघ शिवांगी, तू काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. तेव्हा शिवांगी म्हणू लागते, अबोली खरंच तो स्वराज मास्कमॅन नाही आहे गं आणि मी वाघ नाही आहे, मी कितीदा सांगू, खरंच मी काही नाही केलं, पण तो हे सगळं मला मुद्दामून अडकवतोय. आता तो कोर्टात सांगणार आहे की तो मास्कमॅन नाही आहे आणि मी वाघ आहे, पण मी खरंच काही नाही केलं गं, आमचा काहीही संबंध नाही, मी नाही ओळखत, मी हे सगळे खून नाही केले. तेव्हा अबोली म्हणू लागते, हे बघ शिवांगी, तू काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल, मी आहे ना, तुझा माझ्यावरती विश्वास आहे की नाही, मग टेन्शन घेऊ नको. तेवढ्यात लगेच आता अंकुश सर येतात आणि म्हणू लागतात, चला आता कोर्टात जाण्याची वेळ झाली अबोली, केसला कधीही सुरुवात होऊ शकते, आपल्याला यांना आतमध्ये घेऊन जावं लागेल. आता लगेच कॉन्स्टेबल मॅडमला इथे शिवांगीला आतमध्ये घेऊन जायला अंकुश सर सांगतात. त्याच वेळेस इकडे आता क्रिश स्वराजच्या गाडीजवळ उभी असतो. तेव्हा आता लगेच राघू येते आणि म्हणू लागते, thank you Krish, please मी फक्त 5 मिनटं बोलते. तेवढ्यात दीपशिका येते आणि म्हणू लागते, ए कशासाठी आली तू इकडे, तुला अजिबात बोलता येणार नाही आहे, तो कैदी आहे, गुन्हेगार आहे तो, त्याला भेटता येणार नाही तुला. तेव्हा राघू म्हणू लागते, प्लीज मॅडम असं नका ना करू, प्लीज भेटू द्या ना मला, फक्त 5 मिनटं भेटायचं आहे त्याला, प्लीज काहीही करा मॅडम, प्लीज मला भेटू द्या ना. तेव्हा लगेच आता दीपशिका मनाशीच म्हणू लागते, त्या अबोलीसारखं हिच्यापासनं मला काही धोका नाही, ही जरी या स्वराजला भेटली तरी मला काही प्रॉब्लेम नाही, या केसमध्ये काही अडथळा येणार नाही, त्यामुळे भेटू दे, जाऊ दे हिला. आता लगेच दीपशिका म्हणू लागते, ठीक आहे पण 5 मिनटं जा, मी इथे बाजूलाच आहे, लगेच 5 मिनटात निघायचं इथनं. तेव्हा लगेच राघू म्हणू लागते, हो मॅडम तुम्ही म्हणताय तसंच, फक्त 5 मिनटं भेटते. आता लगेच इथे राघू पटकन जाऊन स्वराजजवळ गाडीत बसते. स्वराज आता राघूचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, खरंच राघू मी काही नाही केले गं.
हे सगळे लोक मला मुद्दामून या सगळ्यात अडकवत आहेत. खरं तर आपल्या दोघांचं प्रेम आहे ना, म्हणून हे लोक माझ्याशी असं वागतायत, मला या सगळ्या प्रकरणात अडकवतायत. राघू, मी हे खून नाही केले. तेव्हा राघू मला लागते, हो स्वराज, मला माहिती तू काहीही केलं नाही, पण तू घाबरू नको बरं, कशी अवस्था केली स्वतःची बघ ना. तेव्हा राघू म्हणू लागतो, हे बघ स्वराज, तू घाबरू नको, तू काही केलं नाही आहे ना, मग घाबरायचं नाही. बघ ना कशी झाली तुझी अवस्था, मला बघवत नाही रे. आणि हे बघ, मी कायम तुझ्या सोबत आहे, माझं तुझ्यावरती प्रेम आहे, तुला माहिती आहे ना. तेव्हा लगेच स्वराज म्हणू लागतो, राघू तुला माहिती आहे माझ्या घरात जे पुरावे सापडलेत ना ते माझे नाही आहेत गं, खरंच या लोकांनी मला अडकवलं आहे, काय करू मी, कसं यातनं बाहेर पडू ना कळतच नाही आहे. तेव्हा लगेच आता राघू म्हणू लागते, स्वराज तू काळजी करू नको, मी तुला इथनं बाहेर काढण्याचा सगळा काही बंदोबस्त केला आहे. तेव्हा स्वराज आता राघूकडे बघू लागतो. तेव्हा राघू म्हणू लागते, हो मी तुला इथनं बाहेर काढणार आहे, सगळी काही तशी व्यवस्था केली, तुला फक्त इथनं पळायचं आहे आणि आपण नेहमीच्या ज्या बागेत भेटतो ना त्या बागेत आपण भेटूया, तिथनं आपण दोघेही कुठेतरी लांब निघून जाऊया या सगळ्यापासनं. जर तू इथनं पळाला नाही आणि जर कोर्टात गेला तर तू इथनं कधीही सुटू शकत नाही, हे लोक तुला सुटूच देणार नाही आणि अबोली वहिनी तुला कधीही सुटू देणार नाही, ती बरोबर तुला या केसमध्ये अडकेल, त्यामुळे तुला इथनंच पळावं लागेल आणि मी आता तुझी मदत करणार आहे, त्यामुळे स्वराज घाबरू नको असे म्हणून आता राघू लगेच त्याच्या हाताला जे दावं बांधलेलं असतं ते सोडू लागते. तेव्हा स्वराज म्हणू लागतो, अगं पण त्या दीपशिखा मॅडम तिकडे उभ्या त्या बघतील ना. आता दीपशिखाच्या हे लक्षात आलेलं असतं की राघू त्याचे हात सोडत असते आणि त्याला पळून जाण्यात मदत करणार हे तिला मात्र नक्की समजलेलं असतं. तेव्हा दीपशिखा मनाशीच म्हणू लागते, नाही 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 दीपशिखा, घाई करून चालणार नाही, हा स्वराज जर पळाला तर एकदम भारी काम होईल, उलट आता सगळ्या डिपार्टमेंटसमोर हा जर पोलिसांच्या तावडीतनं निसटला ना तर म्हणता येईल या अंकुश सरांना खरं तर मास्कमॅनला पकडायचंच नव्हतं. वा दीपशिखा, हे तर खूप भारी काम होईल असे म्हणून आता ती खूपच खुश झालेली असते आणि मुद्दामून जणू काही तिचं लक्षच नाही असं दाखवत असते. आता इथे राघूने स्वराजचे हात सोडलेले असतात. तेव्हा लगेच राघू म्हणू लागते, हे बघ तू काळजी करू नको आणि बरोबर आपण नेहमीच्या बागेत भेटतो ना तिकडे भेट, तिथून आपण सरळ कुठेतरी लांब निघून जाऊया, आपल्याला इथे नाही थांबायचं स्वराज. आणि हे बघ, मी आता उतरल्यानंतर लगेच बाहेर येऊ नको, थोड्या वेळ थांब, म्हणजे कसं आहे ना कुणालाही आपल्यावरती संशय येणार नाही, चालेल असे म्हणून आता लगेच राघू गाडीतनं खाली उतरते. त्याच वेळेस आता तिथनं लगेच ती दीपशिखा मॅडमना thank you म्हणून निघालेली असते. दीपशिखाच्या आता सगळं काही लक्षात आलेलं असतं, स्वराज आता पळून जाणार आहे म्हणून ती मुद्दामून स्वराजकडे दुर्लक्ष करत असते. स्वराज आता हळूच गाडीचा दरवाजा उघडतो आणि तिथनं धावतच निघालेला असतो. त्याच वेळेस आता दीपशिखा जोरात ओरडते, अंकुश सर स्वराज पळाला. आता अंकुश लगेच स्वराजला थांब असे जोरात ओरडतो आणि धावू लागतो. तेवढ्यात लगेच राघू आता अंकुश सरांना अडवते आणि म्हणू लागते, दादा जाऊ दे त्याला, स्वराजने काहीही केले नाही, दादा प्लीज नको पकडू त्याला, जाऊ दे. तेव्हा लगेच आता कॉन्स्टेबल मॅडम आणि इथे अबोली दोघेही राघूला पकडतात. अंकुश सर आता इथे स्वराजच्या पाठोपाठ धावतच निघालेले असतात. तेव्हा लगेच राघू जोरजोरात ओरडत असते आणि म्हणू लागते, सोडा मला, स्वराजने काही केले नाही, त्याला काही करायचं नाही. आता इथे दीपशिखा स्वराज पाठोपाठ धावतच त्याचा पाठलाग करत सर्वजण धावत असतात. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे आता कोर्टात सुनावणी चालू झालेली असते. त्याच वेळेस आता स्वराजचे वकील इथे आता साक्षीदारांना काही प्रश्न विचारत असतात. तेव्हा आता ते विचारू लागतात, लग्नात काही लहान मुलं आली होती का? त्याच वेळेस तो माणूस म्हणू लागतो, नाही नाही, लग्नात लहान कोणीच नव्हतं, सगळी मोठी माणसं होती. तेव्हा आता लगेच इथे वकील म्हणू लागतात, हो ना, मग ही शिवांगी खोटं बोलते, हिने काय सांगितलं, एक लहान मुलगा आला होता हिच्याकडे म्हणून ती तिकडे गेली होती ना, पण तसं नाही आहे, लग्नात कोणीही लहान मुलगा आलाच नव्हता. आता मात्र इथे अबोलीला तर धक्काच बसतो, कारण शिवांगी माझ्याशी खोटं बोलली. तर आता इकडे शिवांगीला अबोली जाब विचारू लागते आणि म्हणू लागते, अबोली माझं ऐकून घे, असं शिवांगी म्हणत असतानाच अबोली म्हणू लागते, बाद झालं शिवांगी, आता मी तुझी केस लढणारच नाही आहे, कारण तू माझ्याशी खोटं बोलली. तू काय म्हणाली होती, तो लहान मुलगा आला होता माझ्याकडे निरोप घेऊन म्हणून तू तिकडे गेली होती ना, पण तसं तर लग्नात कोणीही लहान आलं नव्हतं, मग कोण आलं होतं तुझ्याकडे निरोप घेऊन, का खोटं बोलली, का लपवतेस माझ्यापासून हे सगळं, असा जाब आता इथे अबोली शिवांगीला विचारू लागते. तर मात्र आता या सगळ्यामध्ये अबोली सत्य कसं शोधून काढणार आणि खरा मास्कमॅन कोण आहे हे कसं बाहेर काढणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.